जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन निमकर, SHIVKRUPA DRIVING SCHOOL संचालक. आज आपण पाहणार आहोत की टोल गेट बद्दल माहिती घेणार आहोत. बघा, तुम्ही जर कार चालवत असेल आणि तुमच्या जर कारला Fastrack लावलेला, आता प्रत्येकाच्या गाडीला Fastrack लावलेला असतात आणि 500 मीटरवर जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला समजते की माझ्या फास्टॅगमध्ये रिचार्जच नाही आहे. मग तुम्ही काय करता, लगेच रिचार्ज मारता आणि इथून रिचार्ज मारल्याच्या नंतर 500 मीटरवरून तुम्ही समोर जाता आणि तुम्हाला वाटते की आता माझं रिचार्ज आहे माझ्या ह्याच्यातनी, हा, आणि तुमचं रिचार्ज कटणार. पण तिथे गेल्याच्या नंतर तुमचं रिचार्ज कटणार नाही, तुम्हाला फाईन बसन डबलचा. काहून? कारण की तुम्ही आत्ता तुम्ही रिचार्ज केलेला आहे. कारण गव्हर्नमेंटच्या GR नुसार RTOची गाईडलाईन आहे की टोल गेटवर जायच्या एक तासाआधी जर तुम्ही रिचार्ज मारला तर तिथे पेमेंट कटणार तुमचं, नाही तर तुम्हाला डबल टोल भरावं लागेल. तुम्ही सगळं ड्रायव्हिंग शिकणारे आहात, पोलीस भरतीचे, उद्या तुम्हाला हा प्रश्न विचारू शकतो. तर तुम्ही Fastrack लावल्याच्या नंतर टोल गेट बघितल्यानंतर जर तुम्ही रिचार्ज मारत असाल तर तुमचा टोल कटणार नाही.
कटणार ते डबल.
तुम्हाला एक तास आधी तुम्हाला रिचार्ज मारावं लागेल, त्यानंतर तुम्हाला टोल गेटवर तुमचा टोल कटणार आणि तुम्ही तुमचा प्रवास सुखरूप समोरचा करू शकता. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.